नमस्कार, मी शामराव मोकाशी, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना अध्यक्ष.
व्हिडिओ मस्त बनवा यांच्या यांच्या व्हिडिओ.
आणि आता आता आपला जो विषय आहे तो एस टीमधून काही मंडळी ज्या शासनाच्या काही योजना होत्या, ज्यांचं वय पासष्ट वर्ष आहे त्यांना अर्ध तिकीट, महिलांना अर्ध तिकीट, आणखीन ज्यांचं वय पंच्याहत्तर वर्ष आहे त्यांना झिरो तिकीट होतं. परंतु ह्या ह्या योजनेत फार मोठी जनतेनं सुद्धा फसवेगिरी केलेली होती की ज्यांचं वय पन्नास पंचावन्न असेल त्यांनी आधार कार्ड स्कॅन केलेलं होतं आणि बनावट आधार कार्डाच्या आधारे ते फुकट फिरत होते. आणि आता ह्या फुकट फिरणाऱ्यांना मोठी लगाम बसलेली आहे की त्यांना आता एस टीमधून झिरो तिकीट, हाफ तिकीट हे आधार कार्ड दाखवून मिळणार नाही. आणि त्याला मग प्रत्येकाला आता स्मार्ट कार्ड एस टी महामंडळाच्या वतीनं दिलं जातं. जे ज्याकडं स्मार्ट कार्ड असेल त्यालाच आता एस टीच्या तिकिटातल्या सवलती मिळणार आहेत, हे मात्र कुणीही विसरू नका. आता तुम्हाला कंडक्टर जो एस टी एस टी महामंडळाचे कर्मचारी आहेत, कंडक्टर आहेत, हे तुम्हाला स्मार्ट कार्ड पास मागणार आहेत आणि पास असेल त्याला zero ticket, half ticket, S टीच्या सवलतीचे तिकीट तुम्हाला मिळणार आहेत. प्रत्येकानं ज्यांना ज्यांना एस टीच्या सवलती आहेत त्यांनी एस टी महामंडळाच्या कार्यालयात जाऊन स्मार्ट कार्ड हे काढायचं आहे. आणि जर तुमच्याकडं स्मार्ट कार्ड नसेल तर तुम्हाला मात्र तिकीट हे नाकारलं जाणार आहे, हे मात्र कुणी विसरू नका. एस टीच्या सवलतीचा जर फायदा घ्यायचा असेल तर प्रत्येकानं स्मार्ट कार्ड काढणं हे गरजेचं आहे. आणि जर एस टी महामंडळाकडून मिळतात योजना, त्याचा ज्याला ज्याला फायदा घ्यायचा आहे त्यांनी एस टी महामंडळाकडून स्मार्ट कार्ड काढा आणि आपण एस टी महामंडळातून राज्यभर हा कमी तिकिटात, सवलतीच्या तिकिटात प्रवास करा. पण तुम्ही आता आधार कार्ड दाखवून चालणार नाही. जनताच फसवेगिरी करत होती, तो आधार कार्ड स्कॅन करत होती आणि अर्धी लोकं तर अशीच होती खोटी आधार कार्ड दाखवून, तर तुम्हाला प्रूफ द्यावे लागतील. एस टी महामंडळाकडून स्मार्ट कार्ड घ्या. ज्यांना फा स्मार्ट कार्ड असेल त्यांनाच मात्र आता एस टीच्या सवलतीची तिकीटं मिळणार आहेत. तरी प्रत्येकानं स्मार्ट काढून घ्या, स्मार्ट कार्ड काढून घ्या, अन्यथा तुम्हाला फुल तिकीट हे घ्यावं लागेल. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.